चंद्रहार पाटील म्हणतोय आम्ही.
विश्व काँग्रेस.
सांगली चंद्रहार पाटील.
काय औंधा काय होईल वाटते सांगली लोकसभेला?
काय विशाल पाटील येईल असं म्हणतो.
ते अधिकारी काय करा, ते मशीन बंद करा.
बर.
मशीनवर सगळं झोल आहे.
काय औंधा सांगली लोकसभेत काय होईल वाटते?
काँग्रेस विशाल पाटील.
Strong option Vishal Patil. Vishal Patil निवडून येतील.
निवडून येतील.
हो, येतील.
काय काय सांगाल काका?
आम्ही काय सांगतोय माहिती आहे का, भाजपचं कामकाज चाललेलं चांगलंच आहे. सत्तर वर्ष ह्यांनी केलं, काय केलं?
चुत्या बनायचं काम चालू आहे मोदी सरकारचं.
समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन आले आहेत रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स विटा. विटामध्ये गुंतवणूक करणे असो किंवा स्वतःचे हक्काचे घर घेणे असो, रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स आहे तुमच्यासाठी सुवर्ण संधी. प्रत्येक फॅमिलीसाठी कन्व्हिनियंट ठरेल असा उत्कृष्ट प्लॅन आणि वर्षानुवर्षे मजबूत राहील असे गुणवत्तापूर्ण बांधकाम. आमची इतर वैशिष्ट्ये: महारेरा रेजिस्टर प्रोजेक्ट, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम, सर्व आवश्यक नागरी सुविधा हाकेच्या अंतरावर, ग्रुप बुकिंगसाठी विशेष सवलत. त्यामुळे वेळ न घालवता लवकर आपल्या हक्काच्या घराचे मालक व्हा, कारण डिस्काउंट रेटमधील मोजकेच फ्लॅट शिल्लक आहेत बरं का. पत्ता रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. बुकिंगसाठी संपर्क सत्याऐंशी सहासष्ट छप्पन्न पंधरा त्र्याऐंशी.
नमस्कार, मी चेतन सावंत. specialgoshtच्या आखाडा लोकसभेचा या निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण सांगली लोकसभा मतदारसंघ क्षेत्रातील पलूस तालुक्यातील कुंडल या अत्यंत ऐतिहासिक अनेक क्रांतिकारकांचं गाव असलेल्या भूमीमध्ये आज आपण आलेलो आहोत. आणि आज आपण या ठिकाणी सामान्य मतदार असतील, या गावातील नागरिक असतील, शेतकरी असतील, यांच्या मनात नेमकं लोकसभेविषयी काय आहे आणि जनतेच्या मनात नेमकं काय आहे हा थेट सर्वे आम्ही तुमच्यापर्यंत specialgoshtच्या माध्यमातून पोहोचवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा, नमस्कार. काय कुठं वातावरण काय वाटतंय लोकसभेच्या दृष्टीनं यावेळेला?
चंद्रहार पाटील म्हणतोय आम्ही.
बर.
दुसरं काय नाही.
भाजपच्या खासदारांचं काम कसं आहे इथं?
अजिबात नाही काम.
काम नाही अजिबात.
काम कामच केलेलं नाही तिने. काय हे येतच नाही, तर दहा वर्ष तर आलेच नाही तिकडं अजून.
त्यामुळे चंद्रहार पाटील तुम्हाला योग्य पर्याय वाटतायत.
एक पर्याय वाटतं.
मग आता विशाल पाटलांचं पण चाललंय, चंद्रहार पाटलांचं पण चाललंय, मग कोण फाईट दिलं वाटतंय तुम्हाला?
विशाल पा हे चंद्रहार पाटील फाटी जाणार.
चंद्रहार पाटील फाईट. पण आता इथं शिवसेनेची बांधणी नाही असं काँग्रेसचे नेते म्हणतायत, तर मग कसं काय ते जुळायचं?
शंभर टक्के. नाही, ते जुळवून घेतली, काय अडचण नाही एवढे.
बर, सगळे मदत करतील वाटते तुम्हाला?
शंभर टक्के, शंभर टक्के.
उमेदवारी फायनल झाली की
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
मुळे या वेळेला चंद्रहार पाटलांचं जुळल वाटतंय.
एक नंबर जुळणार, काय अडचण नाही.
अमर कावरे.
आणि गाव?
कुंडल.
याच गावचे आहे तुम्ही?
होय.
बरं, काय यंदा सांगली लोकसभेत काय होईल वाटतंय, एक तरुण म्हणून काय वाटतंय?
काय सांगायचं आता, आम्ही अंगठा बहादूर विश्वजित कदम, विश्व काँग्रेस.
हा, म्हणजे काँग विश्वजित कदम ज्यांना पाठिंबा देतील त्यांचं बळ राहील वाटतंय.
हां हां हां.
आता त्यांनी विशाल पाटलांसाठी फिल्डिंग लावली असं दिसतंय.
होय होय होय.
विश्वजित कदमांचा निर्णय तुमच्यासाठी सर्वस्व आहे, बाकी काय नाही.
योग्य. होय.
दादा नमस्कार. काय काय सांगली काय म्हणते या वेळेला?
सांगली चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील पर्याय वाटते ती तुम्हाला? बर, का असं का?
असं का नेतृत्व चांगलं आहे त्यांचं, नेतृत्व चांगलं आहे.
हा, बर. खासदारांचं काम कसं आहे?
खासदार काय आमच्याकडे फिरागलेच नाही ती.
बर.
हॅलो, बोला पहलवान.
बाबा नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही आता काकड्या घेऊन आला, मग बस स्टँडमध्ये किंवा बसमध्ये प्रवाशांना काकड्या विकता का तुम्ही?
हां, होय.
बर, किती वर्षापासून विकताय मागच्या?
परत चाळीस वर्ष होत आले.
या उन्हात तानाचं तुम्ही विकताय.
होय.
बर,
पोटासाठी गेलं पाहिजे की.
करावं लागतंय कष्ट.
होय.
होय.
हां.
तुम्ही कुठल्या गावचे? कुंडलचेच का?
कुंडलचंच कुंडलचंच.
इथलेच रहिवासी आहे तुम्ही.
होय.
बरं मला सांगा बाबा, तुम्ही लय निवडणुका बघितल्या असतील या, बरोबर का?
होय होय.
तुमचं वय किती आता?
सत एक एकोणसाठ एकोणसत्तर.
एक एकोणसत्तर वय आहे. बरं काय औंधा काय होईल वाटते सांगली लोकसभेला?
काय विशाल पाटील येईल असं म्हणतोय.
विशाल पाटील येतील काय असं का वाटतंय?
हो, वाटतंय म्हणून सांगितलं. मला का वाटतं ह्याच्याशी काय देणं घेणं, मला वाटतंय ते मी सांगितलं.
बरोबर, विशाल पाटलांचं जुळल वाटतंय यावेळेला.
मला वाटतंय ते मी सांगितलं. जुळणार का नाही जुळणार काय ठरवेल.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय सांगली काय म्हणते यावेळेला लोकसभेत?
सांगली अलीकडे काय करा, ती मशीन बंद करा.
बर,
मशीनवर सगळं झोल आहे.
ईव्हीएम वरती शंका आहे तुम्हाला पण?
सा शिक्क्यावर पाहिजे, शिक्क्यावर तेव्हा बॅलेट पेपरवर पाहिजे.
बर, बॅलेट पेपरवर पाहिजे.
विशाल पाटील निवडून येणारच, फक्त बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं अशी आमची इच्छा आहे.
हा, विशाल पाटील येईल म्हणताय तुम्ही, पण ही गोळ मिटा ना की उमेदवारी कोणाला, चंद्रहार पाटलांना का विशाल पाटलांना?
चंद्रहार पाटलांना त्याचा काय संबंध आहे? विशाल पाटील सांगली जिल्ह्याचा राखीव जागा आहे ना काँग्रेस. सांगली जिल्हा काँग्रेसचाच आहे ना. अरे बा बालेकिल्ला आहे काँग्रेसचा.
बालेकिल्ला आहे काँग्रेसचा, काँग्रेस फाईट देऊ शकते भाजपला इथं.
हां, देऊ शकते देऊ शकते.
जर विशाल पाटील असतील संजय काकांच्या विरोधात तर जुळल, निवडून येणार.
विशाल विशाल पाटील निवडून येणार की. होय होय, एक लाख टक्के.
विश्वास वाटतोय तुम्हाला? एक लाख टक्के. बर, काय समस्या काय सांगली या मतदारसंघातल्या समस्या काय आहेत?
काय आता चालू आहे की बांधकाम, रोडची कामं चालू आहे ती. आता बरेचसे चालू आहेत बरेच कामं.
भाजप दावा करते की मोठ्या प्रमाणावर विकास केलाय सांगली लोकसभा मतदारसंघात.
कशाचा विकास केला आहे तेव्हा? घेतंय दहा रुपये आणि देतंय पाच रुपये.
नाही केला,
शंभर रुपये घेतंय आपल्याकडनं आणि देतंय दहा रुपये. असं करतंय.
हे जाहिरातबाजी करतायत नुसतं,
जाहिरातबाजी करतंय नुसतं. काय नाही भाजप, काय नाही.
त्यामुळे ह्यावेळेला परिवर्तन होईल, विशाल पाटलांच्या झालं पाहिजे.
परिवर्तन झालं पाहिजे, झालं पाहिजे, झालं पाहिजे.
काय धंदा पाणी काय म्हणतोय?
हाय, बरं आहे बरं आहे.
बरं आहे. काय औंधा सांगली लोकसभेत काय होईल वाटतंय?
काँग्रेस, विशाल पाटील.
विशाल पाटील येतील?
आमदारकीला विश्वजित कदम.
त्या आमदारकीला अजून वेळ आहे, पण विश्वजित कदमांची भूमिका फार महत्वाची आहे लोकसभेत पण. मग काय किंग मेकर राहतील विश्वजित कदम?
एक नंबर ना.
पण मतदारसंघ सुटताना दिसेना काँग्रेसला यो.
सुटणार की.
सुटणार?
सुटणार.
कोण वाटते भाजपला फाईट देईल असं? विशाल पाटीलच तुम्हाला वाटतंय?
विशाल पाटील. विशाल पाटील.
मग का खासदारांचं काही काम नाही का चांगलं?
काम चांगलं याचं नाही, पण नवीन आम्हाला खासदार पाहिजे आता.
बदल पाहिजे तुम्हाला, त्यामुळे विशाल पाटलांच्या तुम्ही पर्याय बघताय.
बदल पाहिजे. हो, विशाल पाटील.
बर, काय निवडणुका आचारसंहिता लागल्या माहित आहे ना?
माहिती आहे की.
मग काय होईल वाटते यावेळेला सांगलीत?
सांगलीत क- काकाच आहे ना हे आपले पैलवान.
कुठले पैलवान?
हां.
कुठले म्हणजे चंद्रहार पाटील म्हणताय काय?
चंद्र चंद्रा पाटील, हां.
बर, ते येतील वाटतंय तुम्हाला का? असं का वाटतंय?
कारण का गरिबावर अन्याय झालेला पाठीमागं मध्ये झालं होतं कालवा मिरज तालुक्यामध्ये.
हम्म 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 अन्याय झालेलं म्हणजे कोणी केलेलं?
ते एक हे पाडले होते, कमानी पाडली होती.
हा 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 म्हणजे बेडकचं म्हणताय का तुम्ही?
त्या
हा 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 कुणाच्या विरोधात आहे मग तुम्ही आता ती कमान पाडलेली म्हणून?
त्यामुळं जरा.
भाजपच्या विरोधात आहे.
हां.
बरं, म्हणजे भाजपने ती कमान पाडली किंवा त्यांच्या नेत्यांनी पाडली असं तुमचा आरोप आहे?
आरोप आहे.
अच्छा, त्यामुळे ह्यावेळेला बदल होईल असं वाटतंय तुम्हाला?
बदल हो हां, बदल होईल.
बरं, मग त्यामुळे चंद्रहार पाटलांना तुम्ही यावेळेला मदत कराल?
कराल.
अ, नमस्कार. काय सगळे कुंडलकरच का? हा, निवांत बसलाय.
बसलोय निवांत आता, काय काय उद्योग.
काय निवडणुका आल्या जवळ, आचारसंहिता लागले, बघ काय यंदा वातावरण काय दिसतंय सांगलीत?
सांगलीत काय
अजून उमेदवार निश्चित नाही.
भाजपचं झालंय निश्चित.
भाजपचा होऊन आम्ही निर्णय कसा द्यायचा बाबा कोण तुम्हाला खासदार पाहिजे म्हणून?
महाविकास आघाडीतनं दोघांची नावं चर्चेत आहेत, विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील.
आता ते ते एकटा निश्चित झाला म्हटल्याबरोबर गंमत सांगतो तुम्हाला, तो खासदार एकटा निश्चित झाला, आम्ही काय म्हणणार कोण पाहिजे म्हणून म्हणून सांगायचं आता ती बाकीचे कोण त्याच्यासमोर आहेत माहिती नाही.
मग त्यांच्यासमोर योग्य कोण पर्याय, स्ट्रॉंग ऑप्शन तुम्हाला कोण वाटतंय?
Strong option Vishal Patil.
Vishal Patil का? विशाल पाटील का तुम्हाला सक्षम पर्याय वाटतो?
सक्षम म्हणजे काँग्रेसचं काम पूर्वीचं इथं आहे, हां, आणि त्या तो काँग्रेसचा उमेदवार आहे म्हणून त्यानं काय फार केलं जिल्ह्यासाठी असा याचा अर्थ नाही, आलं लक्षात. पण तो काँग्रेसचा उमेदवार आहे.
तुम्ही फार महत्त्वाचं बोलताय. म्हणजे एक वर्ग असा आहे सांगलीत की तो काँग्रेस पक्षाचा मतदार आहे, म्हणजे तो हाताला मतदान करणारा एक वर्ग आहे, मग त्या जोरावरती त्यांचं बळ वाढेल.
वाढेल नक्की.
काय काय सांगाल?
बरोबर आहे त्यांचं म्हणणं, बाकी काय नाही.
बर, म्हणजे विशाल पाटील संजय पाटलांना कडवं झुंज देऊ शकते ती?
होय, देवच.
काय काय वाटते तुम्हाला?
विशाल पाटील निवडून येईल की.
निवडून येतील?
हो, येतील येतील.
पण अजून उमेदवारीचा घोळ चाललाय महाविकास आघाडीत.
अंतिम टप्प्यात विशाल पाटील निवडून येईल, फिक्स त्यांची फायनल होईल त्यांची.
बरं, विशाल पाटलांना दिलं तर ते फाईट देतील.
शंभर टक्के फाईट देतील. चंद्रा पाटील आता नवीन आहेत ना ते आता ना, त्यांचं काही काम नाही अजून तसं म्हणावं असं.
हां,
विशाल पाटीलांचं काम आहे भरपूर तसं पहिल्यांदा. हां, आता नवीन त्यांनी पक्षप्रवेश केला ना चंद्रा पाटलांनी. विशाल पाटील पहिल्यापासून त्यांचं घराणं आहे ना.
त्यामुळे इथं काँग्रेसचा उमेदवार असला तर भाजपला जड जाईल निवडणूक.
शंभर टक्के फाईट मोठी मोठी फाईट होईल, चांगली फाईट होईल.
मोठी कुंडलच का?
कुंडल.
तर काय आचारसंहिता लागले आता, लोकसभेचं वारं वाहू लागले जोरात, काय होईल वाटते सांगली लोकसभेत?
काय आता जनतेच्या मनातलं काय ओळखता येत नाही.
अहो, तू आपण पण जनताच आहे, आपल्या मनात काय आहे नेमकं?
काय बदल होईल का काय होईल नक्की सांगता येत नाही, पण जोर तर लोकांचा काय किती झालं, महागाई झाली तरी मोदींच्या बाजूनच लोक प्रलोभनाला बळी पडतायत.
बर,
बघूया आता काय.
असं तुम्हाला का वाटतं की म्हणजे हे तुम्ही पण म्हणताय की कितीही महागाई झाली किंवा इतर गोष्टी झालेल्या असल्या किंवा धोरणांच्या बाबतीत जरी अपयशी ठरलेले असले तरी लोकांचा जोरा भाजपच्या बाजूनेच, असं का वाटते तुम्हाला?
विरोधी पक्ष कमजोर आहे, पाहिजे तेवढं नेतृत्व त्याच्यामध्ये नाही आहे. ठोस असं काम किंवा विरोध करण्याची वृत्ती लोकांच्यातली किंवा नेत्यांच्यातली पण कमी झालेली आहे. त्यामुळं थोडंसं कमकुवत विरोधी पक्षामुळं एकजुटता होत नाही.
फार महत्त्वाचं तुम्ही म्हणताय, म्हणजे विरोधी पक्ष कमकुवत असल्यामुळे लोकांमध्ये ते मुद्दे घेऊन जात नाहीत भाजपच्या विरोधात किंवा भाजपच्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत ते लोकांपर्यंत घेऊन जाण्यात ते असमर्थ ठरतायत.
बरोबर आहे. असं असं एक माझं वैयक्तिक मत आहे.
काय काय सांगाल काका?
आम्ही काय सांगतोय माहिती आहे का, भाजपचं कामकाज चाललेलं चांगलंच आहे.
बर,
सत्तर वर्ष ह्यांनी केलं, काय केलं की ह्यांनी आपली ह्यांच्या पद्धतीवर सगळी गेली. काय देशाच्या विकासाकडे त्यांचं दुर्लक्षच होतं तसं, पण भाजपचा विकास चांगला आहे आता तसा.
म्हणजे आता विकास चांगला केलाय असं म्हणायचं तुम्हाला भाजपने, काँग्रेसने काहीच केलं नाही.
होय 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 होय. सत्तर वर्षात त्यांनी दिसतंय की काय केलं आहे विशेष, विशेष काय केलं आहे केलं भाजपची करते.
बर, म्हणजे आता ठोस कामं भाजपने केलेत यावेळेला.
होय, परवा दिवशी जाताना एका लग्नाला जाताना म्हणतो बघा रस्त्यानं गाड्या कशा शंभर स्पीडने चालली आहेत, दो हादरासुद्धा पाणीसुद्धा पोटातलं हलत नाही.
हां,
नाही पहिले बाय डिलिव्हरी होती निम्म्या वाटत.
बर, काय काय सांगाल, काय सांगलीत काय होईल?
सांगलीत तर काय वारं जरी असलं तर आता दोन वेळा तो खासदार आलाय निवडून, तर तिसऱ्या वेळा काय लोक देणार नाहीत त्यांना.
हां,
ते कारण असं की युवकांचं बेरोजगारीचा प्रश्न आहे, या भाजपनं काय कोणाचं काय केलं नाही.
बर,
पंधरा लाख मोदी देतो म्हणले, त्यांनी काय दिलं नाही. हा फक्त जाहिरातीवर जाहिरातबाजी करते ते, असंच हे सगळं चालू आहे. प्रत्यक्षात कामं काय नाही, युवकांना काय आहेत का नोकऱ्या? कुठे नोकऱ्या नाही, कंगाल झालं. आणि ते कुठं शासनाचं पैसे देऊन मोदीचं सहा हजार लोकांना चुत्या बनायचं काम चालू आहे मोदी सरकारचं. ॲक्च्युली भाजपचं काय धोरण नाही. आणि ही भ्रष्टाचाराविरोधात ही लोकांनी मतं आपलून द्या दोन वेळा त्यांना दिली होती, नऊला दिली होती, चौदाला दिली होती, ती एकोणीसला दिली होती. तर प्रत्यक्षात तिने काय केलं, भ्रष्टाचाराला जवळ घेऊन बसले. अजितदादासारखी माणसं किंवा जे भ्रष्ट नेते आहेत त्यांना सगळ्यांना तिने जवळ केलं आणि मग त्यातून काय विकास साधणार ते? ज्या गोष्टीसाठी आपण सवत राहिलो तीच वाटणीला आल्यासारखा प्रकार झाला ना, बरोबर का?
लोक नाराज आहेत ह्या सगळ्या गोष्टींमुळे,
हां, पूर्व ह्या सगळ्या गोष्टीवर नाराज आहेत लोक, त्यामुळे लोक न शंभर टक्के बदल होईल.
त्यामुळे सांगलीत पण बदल होईल वाटतोय तुम्हाला?
होय.
काय काय सांगाल बाबा?
हो, आता हे ह्यांनी जे सांगितलं तेच माझं मत आहे. दोन वेळा संजय काकांना निवडून दिलं होतं आम्ही, आता तिसरे खेपीला येतील असं नाही. आणि हा सांगली जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. प्रकाश बापूंचं वसंतराव दादापासून आम्ही काम केलेली माणसं आहे. तेव्हा ते विशाल पाटील आमचे त्यांना उमेदवार मिळावे असं आमचं मत आहे.
तुम्ही म्हणताय बाबा हा वसंतदादांचा बालेकिल्ला आहे, पण त्यांनाच आज उमेदवारीसाठी झगडावं लागतंय.
आणि काय झगडावं लागतं, बरोबर आहे की. हे कसं असतं आहे, त्यांना द्यावं लागेल असं आमचं प्रामाणिक मत आहे.
बर, त्यांना दिलं तरच फाईट होईल,
आणि कसं आहे, मोदी सरकार तुमचं काय प्रत्येक मतदाराला पंधरा लाख रुपये खात्यावर देतो म्हणले दहा पंधरा वर्षामध्ये किती पैसे लोकांचे जमा केले खात्यावर, हा एक प्रश्न आहेच की. आणि भ्रष्टाचाराला जे प्राधान्य या लोकांचं आहे असं आमचंही प्रामाणिक मत आहे. असं हो, परिवर्तन हे अटळ आहे.
त्यामुळं परिवर्तन होईल इथे पण.
हो, युद्ध हे अटळ आहे, कुरुक्षेत्र आहे. <laughs>
दादा नमस्कार, कुठलं गाव?
नमस्ते. कुंडल.
तो सर माईक निवांत बसलाय पारावरती.
काय बसले आता, काय निवांत, काय आटपले सगळं, बोला.
बर, काय आचारसंहिता लागल्या आपलं, जसं आता ऊन तापायला लागले तसं राजकीय आखाडा पण तापायला लागलाय सांगलीचा पण.
बर बर.
काय यंदा काय होईल वाटतंय सांगलीत?
काय विकास करणारं म्हणजे आता पहिली खासदार जे लोक आहेत ते पहिले काही कामं नाही, विकास नाही. तर अशा तऱ्हेने चंद्रहार पाटील आपलं चांगला आपला उमेदवार आहे.
म्हणजे अगोदरच्या खासदारांची कामं नाही, म्हणजे संजय काकांचं काय काम नाही इथं?
काय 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 नाही काम,
बर, म्हणजे दहा वर्ष झालं ते खासदार होते इथं.
दहा वर्ष झालं काय कुठला विकास नाही, काय नाही. तसं चंद्रहार पाटील आपलं यंग
तुम्हाला पर्याय म्हणून चंद्रहार पाटील योग्य वाटतंय.
योग्य वाटतं, योग्य वाटतं.
पण आता घोळ मिटना की काँग्रेस महाविकास आघाडीचा घोळ मिटना, विशाल पाटील की चंद्रहार पाटील?
नाही, शेवटी फायनल होणार शिवसेना, शिवसेना फायनल होणार.
शिवसेनाच होईल. पण शिवसेनेची ताकद आहे का मतदारसंघामध्ये?
भरपूर भरपूर. आणि यंग आणि डबल महाराष्ट्र केसरी आहे, काम करणारा तरुण पिढीला साथ देणारा माणूस आहे.
बर, म्हणजे त्यांच्या जीवावरती ते वातावरण तयार करू शकतायत, त्यामुळे चंद्रहार पाटील तुम्हाला योग्य उमेदवार वाटतात.
हो, बरोबर आहे, योग्य योग्य वाटतो उमेदवार.
काय सांगाल काका, काय होईल या वेळेला?
चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील होतील.
होय.
बर, असं का वाटतंय?
असं वाटतं म्हणजे सगळी तरुण पिढी म्हणजे आता जी नवीन पिढी आहे का नाही, चंद्रदादाच्या पाठीशी आहे.
हम्म.
ते पहिल्या खासदारांनी काय केलेलं नाही, कुठं नाव बी नाही, काय नाही, कधी जर पेपरला नाव येतं आहे. त्यामुळं चंद्रदादाशिवाय पर्याय नाही.
तरुणांचा मोठा पाठिंबा त्यांना मिळेल असं वाटतंय तुम्हाला, आणि त्या जोरावरती ते निवडणूक काढतील जर उमेदवारी भेटली तर.
पाठिंबा आहे, पाठिंबा. होय होय. हो, काढतील काढतील.
आम्ही तिकडं बिटा.
विट्याकडचे आहे वे. बर, काय सांगली लोकसभेची निवडणूक लागली आता?
आता आम्ही कशा, आम्ही सहा महिने इथं असतो, सहा महिने मुंबईला असतो.
बर, मग मतदान तुमचं कुठं, मुंबईला का इथं?
मतदान इथंच आहे.
मग आहे की हो, मतदारच आहे तुम्ही इथलं.
मतदार आहे की, पण कशाला आम्ही आता तिकडं जाणार, पुन्हा मतदान येणार.
बस सहा महिन्यातल्या वातावरणात तरी काय दिसतो तुम्हाला इथं?
आता काय सांगायचं, आता आलो आम्ही तिकडं, आता इथं यात्रा आहे, त्यामुळे यात्रेला आलो, आता आणखीन जाणार माघार, पुन्हा मतदानाला येणार.
बर, मग कुठला पक्ष बरा वाटतोय तुम्हाला?
पक्ष हा ह्यो चांगलाच आहे की पक्षाचा, मोदीचा, भाजप बरं आहे.
कुठला? म्हणजे भाजप बरं आहे. बर, काय काय बरं आहे भाजपचं?
हां. आता आम्हाला गोरगरिबाला धान्य देतं आहे, पुन्हा दोन रुपये खर्चाला देतं आहे, म्हणून बरं आहे म्हणायचं.
हम्म.
आता बाकीचं काय आम्हाला घ्यायचं आहे मग.
बर, म्हणजे भाजपची जी धोरणं आहे ती ती तुम्हाला बरी वाटतात असं आहे, त्यामुळं भाजपचं वातावरण चांगलं वाटतंय तुम्हाला.
बरी वाटतं चांगलं चांगलं वाटतं हो.